नाही, आंघोळ केली की पाप ठेवत नाही. पण तुझी या चरणांगुष्टी जन्मली पावना विश्वाधिक्य नारायणा, तुमच्या पायातून तिचा जन्म झाला. मग गंगा जर एवढं पाय धुते, पाप धुते पाप, तर तुम जन्म दे, त्या गंगेला जन्म देणारे चरणी जन्मली पै गंगा, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. मग गंगा जर एवढं पाप धुते तर त्या गंगेला जन्म देणारे तुझे पाय दर्शन घेतल्यावर किती पाप धुतील. म्हणून
तुझी पाऊले सुकुमार गंगा आली बाबा नाश,
वा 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 वा
गंगा आली बाबा नाश, आली बाबा नाश.
वा वा
तुझे पाऊले सुकुमार गंगा आली बाबा नाश, आली बाबा नाश.
वा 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 गायक तुझे पाऊले सुकुमार, तुझ्या पायातून गंगेचा जन्म झाला. मग गंगा जर एवढं पाप धुते, पापाचा नाश करते, त्या गंगे गंगेला जन्म देणारे तुझे पाय किती पाप देतील. म्हणून मला दे चरणी
चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित. हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
बोला बोला.
चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित, चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा, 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 वास द्यावा पंढरीचा वास.
वा नामदेव महाराज, काय गोड चालीत, किती गोड शब्द आहेत. चरण सेवा देवा द्यायचे असतील तर तुमचे पाय देऊन टाका, दुसरं काय देऊ नका आम्हाला. हेची देवा पै माग फक्त तुमचे पाय, दगडाची बाई तुमच्या पायाने, गंगेला जन्म तुमच्या पायात. एक कारण सांगतो आणखी, देवानं नामदेवरायाने देवाचे पायच का मागितले, एवढं एक कारण आहे. माझ्याकडे तसे दोनशे पन्नास कारण आहेत बरं का. देवाचे पाय का मागितले याच्यावरच आपले दोन चार वर्ष संपायचे नाही. एक सांगतो आता, शंकर बाबा बसले, हरिभाऊ नाना बसलेत, कल्याणराव बसले, मग ऐकणारी मंडळी सुज्ञ आहे, भगवान बाबा बसलेत, गर्दे महाराज, एवढी तुम्ही मातब्बर आहे सगळी, एक एकाहुनी बळी, एवढं ऐका आता. काय झालं म्हणे, भगवान आणि नामदेवराय दोघांचं जे नातं होतं ना लाजवाब होतं, अत्यंत प्रेम होतं, अत्यंत. आणि जो माणूस जास्त प्रेमाचा असतो का, जीवलग मित्र, तुम्ही किती मोठे कीर्तनकार व्हा, तुम्हाला तो साखरे महाराज नाही म्हणत, साखरे म्हणतो, साखरे. आपलं कशाला ते गोकुळातले सगळेजण गेले ना द्वारकेला देवाला भेटायला, ते कृष्ण परमात्म्याला म्हटले, अरे तू तर आमच्या बरोबर चोरी करत होता, तू तर आमच्या बरोबर लोणी राजा जरी झाला. आता हरिभाऊ नानासारखा एखादा व्यक्ती स्पीकर झाला, विधानसभा अध्यक्ष राहिले, धोत्रावरला माणूस विधानसभा अध्यक्ष झाला, मला लय आनंद वाटला महाराज. नाना ज्यावेळेला अध्यक्ष होते मी पाहायचो त्यांचं ते स्पीच ऐकतो, मला नाद आहे जरा थोडं राजकारण, म्हणजे राजकारण करायचं नाही, ऐकायचं ऐकायचं नुसतं बघायचं की नाही. म्हणजे आता हे जुने माणसं आहेत की नाही सगळे, मातब्बर माणसं आहेत बरं काय. एखादा जीवलग मित्र भेटू द्या नानाला त्यांच्या जीवनातला अत्यंत लहानपणी, त्याला काही घेणं नाही, तो विधानसभा अध्यक्ष आहेत का आमदार आहेत का काही नसतं त्याला, जीवलग मित्र असतो ना तो. तसं महाराज अगदी जीवलग मित्र नामदेवरायचं ना देवाचं प्रेम. नामदेव महाराज देवाला म्हटले, देवा राग नको येऊ देऊ देवा, पण मला खरं सांग, तुझ्या पायाची ताकद सांगतो म्हटले, खरी तुझी बायको किती आवडते बरं म्हटले तुला. हे नामदेवरायाने विचारलं माझा अधिकार. नामदेवराय म्हटले, देवा तुझी बायको तुला किती आवडते? भगवान म्हटले, अरे ती काय सामान्याची बायको आहे का? ती काय ती काय सामान्याची नाही ना, पाहते कवडाकडे चालली भिताडाकडे अशी आहे ती आपली काय एक डांबरी काळी बिंद्री आपल्यासारखी नाही, एक डोळा ऐकणार किधर बी देखणार असली इतकी छान आहे म्हटलं, किती तुझी सुंदर बायको. रमा चरणो जंती क्रिया यदि भास्करम प्रतिजयो. श्लोक आले लक्ष्मीच्या वर्णनाचे लोकन भाऊ, सूर्याच्या तळपायाला लक्ष्मीनं सूर्यानं सूर्यानं लक्ष्मीच्या तळपायाला लाजावं. हा अय आपली नाही डांबरी, तुमचा कुठे अभिमान करू नका. काय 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 सूर्यानं लक्ष्मीच्या तळपायाला लाजावं, इतकी सुंदर आहे म्हटलं. म्हणजे मग तेव्हा एवढी सुंदर तुमची पत्नी आहे, किती आवडते ते सांगा तुम्हाला, किती आवडते? म्हणजे जीवापेक्षा जास्त आवडते. जीवापेक्षा जर जास्त आवडते म्हटलं मी तुमची बायको, एखाद्यानं जर तुमची बायको उचलली तर काय ताकद आहे म्हटले नाना, बाप आहे म्हटले मी विश्वाचा, म्हटले असंच आहे, मोठ्याचं कुणी झाकीत, गरीबाचं कुणी उघडं पाडित. म्हटले म्हणजे ते राम अवतारात तुमची बायको रावणाने पळवली नाही, खोटं थोडी आहे, बसलेतच ना रामायणाच्या. रामाची बायको पळवली का नाही रावण? काल्पनिक का व्हायला पण पळवली का नाही नवनाथ बाबा? पळवली. किती राग आला तुम्हाला? अठरा पद्म वानर बहात्तर किरोटी वीस एवढा गोलांगोळाचा वानराचा गर्दा केला, नळ नील जामवंत हनुमंत सुग्रीव हे एवढे मोठे गोलांगोळ घेतले आणि त्या रावणाबरोबर तुम्ही युद्ध बांधलं, समुद्रावर पूल बांधला आणि युद्ध सुरू झालं. राम रावणाच्या युद्धात महत्वाचं आहे बरं का, आता नाना बसलेले, कल्याण बसले, कल्याणराव बी बसलेले, राजकारणी बसलेले, काय सांगायला हरकत आहे आपल्याला ऐका. आता युद्ध लागलं आणि त्या रावणाचा भाऊ बिभीषण हनुमंतरायाला भेटला. हनुमंता तिकडच्या पार्टीत यायचं. हे कोण म्हणलं? बिभीषण म्हणला हनुमंताला, मला तिकडच्या पार्टीत यायचं. हनुमंत म्हटले आमच्या पार्टीत यायला काही फोटो बिटो आमच्याकडे आमच्याकडे तसलं काही लागत नाही बुवा. आमच्याकडे काय लागतं म्हटले तुमच्याकडे यायला? आमच्याकडे एकच काम म्हटले, आमच्या प्रभूच्या पायाला डोकं लावायचं. ते हनुमंतराय असं म्हटलं तर बिभीषणाला पटलं नाही. बिभीषण म्हटलं, हनुमंता अरे ज्यानं बायको पळून आणली त्याचा सक्का भाऊ आहे मी. ज्यानं बायको पळून आणली त्याचा कोण आहे मी? सख्खा भाऊ आहे. सख्खा एका आईच्या गर्भातून आलेले आणि त्याच्यासाठी बाण काढलाय आणि पूल बांधलाय आणि मला माफ करते, काळजीच करू नको म्हटलं. चल. हनुमंतराय सांगायचे ते म्हणायचे, हनुमंता तुझं लग्न झालं नाही, तुला माहिती नाही, हनुमंता तुला माहिती नाही, ज्यानं बायको पळून आणली त्याचा भाऊ आहे. याला एक वाक्य सांगू, राजकारण पोरांनो फार घोडकं असतं बरं. या लोकांना जमलं यांना करू द्या, आपण लय भानगडीत पडू नका. बेकार आहे बेकार महाराज. मला एक जोक आठवला, शंकर महाराज पेपरला वाचला होता भगवान बाबा, राजकारणावर जोक लिहिता एक जण, जोक ऐका, जोक फार फाईव्ह जी मेमरी पाहिजे त्याला कळेल ऐका. ते म्हणजे एक आमदार पन्नास वर्ष आमदार होता एक, त्याचा पोरगा म्हटला, साहेब तुम्ही आता पन्नास वर्ष झाले आमदार आहेत, मला आमदार करा, मला शिकवा. दोन आमदार बसले आपल्या, मला काय हरकत नाही सांगायला. काय म्हटलं, मला आमदार करा, मला शिकवा राजकारण शिकवा. बाप म्हटलं मी आहे ना, तू गप राह बाबा.
काय करता? नाही नाही, मला शिकवा, तुमच्यानंतर मी पाहिजे ना. मग बाप म्हटलं तुला राजकारण शिकायचं का? म्हटलं हो. म्हटलं एक काम कर, आपली ही जी तीन मजल्याची बिल्डिंग आहे, तिसऱ्या मजल्यावर जा, वरून खाली उडी मार. पोरगा म्हटलं बाबा पागल बिगल का तुम्ही? एवढ्या उंचावून मी खाली उडी मारली, माझे दोन्ही पाय मोडू शकतात, एखाद्या वेळेला मी मरू शकतो. बाप म्हटला तू माझा एकुलता एक पोरगा आहे, मी तुला झेलतो, जा. पोरगा तिसऱ्या मजल्यावर गेला. फार लक्ष देऊन ऐका. तिसऱ्या मजल्यावर शंकर बाबा वरून खाली उडी मारली. बाप धरायला तर नाही गेला वा जोगदंड भाऊ, पण मागं सरकला, दान कोण पोरगा आपटला, दोन्ही पाय मोडले. भूत हॉस्पिटल जवळच आहे आपल्या, भूत हॉस्पिटलला ॲडमिट केला, पायाला प्लास्टर लागलं, वर पाय लटकले आणि पंधरा दिवसानं आमदार बाप त्याला भेटायला गेला. जसा बाप पाहिला तसा पोरगा हंबरडा फोडून रडायला लागला. बाबा नक्की तुमचाच पोरगा? म्हणजे माझाच आहे, माझाच आहे. म्हटलं मग तुम्ही माझेच आहे, मी तुमचाच पोरगा आहे. साधं धरण्याचा तरी प्रयत्न करायचा ना तुम्ही, मला पकडण्याचा तरी करायचा ना. एवढ्या उंचावर मला पाठवलं बाबा, खुशाल खाली उडी मारायला लावली मला, दोन पाय फ्रॅक्चर झाले माझे, जन्माजुतीचं नुकसान झालं माझं, तुम्ही साधं पकडायचं तरी ना मला. त्या आमदार बापानं दिलेलं उत्तर आहे का बरं का पोरांनी. तो आमदार बाप म्हटला तूच म्हणायचं राजकारण शिकवा, राजकारण शिकवा, राजकारण शिकवा, राजकारण, याच्यात काय राजकारण आहे? वर पाठवून खाली उडी. अरे म्हटलं हेच राजकारणाची पहिली पायरी आहे, सख्या बापावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. काहीला कळल, काहीला उद्या कळल. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ते बिभीषण म्हटलं हनुमंता तिकडच्या पार्टीत यायचंय. नामदेवराय देवाला देवाच्या पायाची ताकद सांगतात, हे देवा तुझे पाय का पाहिजेत मला ऐका. बिभीषण म्हटलं हनुमंतराया तिकडे यायचंय. हनुमंतराय म्हटले काळजी करू नको. हनुमंतरायाने त्याचा हात धरला. आपले दहा वाजल्यामुळे भगवान बाबा त्याला असा सैन्याच्या मधातून घेऊन आले. हनुमंतराय हो माझ्या डोक्याच्या आकाराची, उंचीच्या आकाराची एक स्फटिकाची शिळ केली होती, त्याच्यावर रामप्रभू बसायचे, खांद्याच्या आकाराची शिळीवर लक्ष्मण बसायचे, अठरा पद्म वानराचा गर्दा असायचा. मधून तो बिभीषण हनुमंतरायाच्या हाताला धरून आला. माझ्याकडे बघा, चालत चालत आला आणि जसा आला तसा बिभीषणानं रामप्रभूच्या त्या स्फटिकाच्या शिळेवरच्या पायाला आपलं मस्तक लावलं. ऐका ऐका, जसं मस्तक रामप्रभूच्या पायाला नाना त्यानं लावलं बिभीषण, तसं रामप्रभूनं हात केला लक्ष्मणाला, उठा उठा, द्या जागा बसायला. जागा कुणाची द्यायची? जागा लक्ष्मणाची दिली. लक्ष्मण कोण माहिती तुम्हाला? पाठीला पाठ लावून आलाय चौदा वर्ष. अय पाठीला पाठ लावून चौदा वर्ष आलाय, बायकोचा त्याग केलाय त्यानं चौदा वर्ष भावासाठी. तुमच्या ताकद आहे का संभाजीनगर मधल्या एखाद्या तुमच्या बायकोचं घरचं काम सोडा आणि भावाच्या घरचं मला एक महिना करून दाखवा, तुमची पाकिस्तानी घरात येऊ देईल तर मला बोला तुम्ही. अहो, तुमचं राहू द्या, माझी नाही माझी माझी नाही माझी सांगणाऱ्याची नाही बोलणाऱ्याची नाही. कल्पना करा, चौदा वर्ष उर्मिलेचा त्याग आहे, चौदा वर्ष वनवास आहे, चौदा वर्ष उपोषण आहे, राजगादी सोडली आणि तुमच्या पाठीला पाठ लावून आलाय भाऊ, सावलीसारखा उभा राहिलाय.
त्याला उठवलं तुम्ही देवा. जागा कुणाला दिली तुम्ही? त्यांना बायको ओढून नेली त्याच्या. अजबच कारभार म्हटले देवा तुमचा. म्हणजे जो पाठीला पाठ लावून आला त्याला उठवता आणि ज्यानं बायको पळून नेली त्याच्या भावाला जागा कसं काय देता? आता ऐका, भगवान म्हटले नामा लक्ष्मी मला लई आवडते, लक्ष्मण त्याच्यापेक्षा डबल आवडतो, पण जो कोणी माझ्या पायाला डोकं लावेल ना तो या दोन्हीपेक्षा जास्त आवडतो. नामदेव महाराज म्हटले मग देवा वैराच्या भावाला जर तुमच्या सख्या भावाची जागा तुमच्या पायाला मिळू शकते, मला कशाला दुसरं देता? चरण से
सेवा
फार सुंदर आहे. डबल चाल येऊ देणार नाही गडी ते. किती वेळेला चरण सेवा सांगा. वारीच्या वाटाने अठरा दिवस अभंग घेतला होता यावर्षी. चरण सेवा सांगितली त्यांनी चाल बांधली. किती दिवस ठेवा, काही बदलणार नाही. खूप कथा आहेत महाराज. चरण सेवा तुमचे पाय देऊन टाका. वैऱ्याच्या भावाला सख्या भावाची जागा देतात, चरण सेवा द्या. गंगेचा जन्म तुमच्या पायातून, तुमचे पाय देऊन टाका. दगडाला पाय लागला बाई होते, तुमचे पाय देऊन टाका. एक कारण सांगतो पुढे जातो.
ते आपल्या यावर्षी कोरोना संपला आणि कोरोना गेल्याबरोबर एवढी लोक पंढरीच्या वारीला गेली ना यावर्षी, मागच्या वर्षी बरं का, लई लोक गेली. इतके लोक कोणत्या बाजूने दिंडीत जात होते, तुम्ही बारीक लक्ष द्या. दोन हजार एकवीसचा कोरोना गेला आणि प्रत्येक वारकरी दोन वर्षापासून देवाला पाहायला भेटत नव्हतं, वारीलाच गेला. एवढी गर्दी झाली. मला प्रश्न पडला होता शंकर बाबा, पंढरपुरात एवढे लोक मावतेन का? देव आमचा इतका चतुर आहे महाराज. नवमीच्या दिवशी सगळं पंढरपूरला जाऊ दिले, नवमीलाच पाऊस पडला, अर्धे सराट घरी महाराज, जेवढे राहायचे तेवढेच राहिले होते. मला सांगायचं काय, एवढ्या दिंड्या गेल्या, पण फार गोड भजन बरं का. वचन ऐका कमला, वचन ऐका कमला, एक टाळी आहे. माझी रंकाची विनंती, कर जोडी लोपती बाई, कर जोडी लोपती बाई. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, आवड निरंतर हेची ध्यान, आवडी निरंतर हेची ध्यान. उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. उठा सकळ जन उठिले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, करा जय जयकार वाद्यांचा गजर, करा जय जयकार वाद्यांचा गजर. योगिया दुर्लभ तो म्या देखिला सारी, हरी पाहता पाहता मना न पुरे धनी, देखिला देखिला माये देवाचा देव, देखिला देखिला माये देवाचा देव गातो वासुदेव ठाई ठेवून फासे डोळे झाकून रात्र करू नका. काळ करीत बैसलास लेखागा, राम राम स्मरावी. जय जय वासुदेव हरी, जय जय वासुदेव हरी. राजपुया कृपा मानी एक पंढरपूर गाव धर्माचे नगर देखा, पाटीलच्याच नाव चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया. विठोबाचा धर्म गातो, विठोबाचा धर्म गातो. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. नाही ऐकले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण, नाही वेद शास्त्र पठन, गर्भी वहिरा झालो त्यागने, वहिरा झालो या जगी. जगजोगी जगजोगी जागे जाग बोलती, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला. राधे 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 हे श्याम राधे राधे हे श्याम राधे राधे हे श्याम. आता खरतरी आपुल्या मंदिरा, आता खरतरी आपुल्या मंदिरा. राधे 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 हे श्याम राधे राधे हे श्याम राधे राधे हे श्याम. जरा जरा जोरात वाजा, जोरात वाजा. डबल ताण लागली राव मला. एका दमात नाना दोनशे चाली म्हणू शकतो, दोनशे एका दमात. डबल नाही येणार, डबल नाही. हे आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज आहेत पैठणला. काय आमचे महाराज महाराज अरे रे, असा महात्मा होणे नाही आपल्या भागात महाराज. नव्वद वर्षाचा तर पंच्याऐंशी वर्षाचं वय शंकर बाबा, पायात घुंगरं बांधतात, गळ्यात विणा घेतात आणि कीर्तनाच्या गावात गेल्यावर पैसे नाही मागत. महाराज दक्षिणा वाढून द्या असं नाही आमच्यासारखं. मग मुक्काम करतात मंडपात, ऐका, आणि त्या लोकांना म्हणतात मला विना आणून द्या, मला सकाळी काकडा करायचा, तुमचा विण्याचा पाऱ्याचा राहू द्या, दुसरा एक आणून द्या मला. अशा अशा साधूकडे मी राहिलो दहा वर्ष, नंतर आळंदीला दहा वर्ष राहिलो. त्या महाराजांची कृपा झाली, पखवाज वाजवायचो मी. वाजवता वाजवता त्या चाली माझ्या कानावर पडल्या, महाराष्ट्रात फार प्रसिद्ध झाल्या. लोक त्याचं स्टेटस ठेवतात, गवळणी. आणि अशा नाही, मगाशी कोणतरी म्हणत होतं राधे चल माझ्या गावाला जाऊ, म्हणत जाऊ नका, अय माता पाया पडतो, असलं काही पण म्हणू नका. तेही म्हणतात लोक राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिर. राधा फिरणारी नाही, वाणी खराब होईल, कंठ खराब होईल, म्हणू नका असं म्हणू. एक जणांना मला कीर्तनात प्रमाण दिले एकदा, असलं ऐकून काही म्हणतात लोक मला, काय कुणी आणलंय कुणी भंगार काय म्हणजे कसे. एक जणांना नाना कीर्तनात प्रमाण दिलं, राधा रंगान दिसती छान, तिच्या वेणीला गोंडे दोन, नवीन लाजा बायकोला लावून ना गोंडे घरी होऊन जाईल, राधा गोंडे लावून ना घ्यायची महाराज, अशी नाही होती महाराज. राधा घेऊन हरीला बरे जात मंदिरी, ही राधा आहे. हृदय मंचरी पौरविला श्री हरी, एका जनार्दनी हरीला भोगी राधा सुंदरी, एका जनार्दनी हरीला भोगी राधा सुंदरी, राधे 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 घेई श्याम सुंदरा, राधे राधे. हो, सव्वा दहा वाजले. असं भजन करत करत दिंडी चालली होती. दिंडीचा मुक्काम पडला होता मंगळवेढ्याला. नामदेवरायानं देवाचे पाय का मागितले एवढं शेवटचं कारण आहे का? बरोबर साडे दहाला तुम्ही उठले पाहिजे, काळजीच करू नका, एक मिनिट इकडे तिकडे होऊ देत नाही मी. पहिलं चरण ऐकताय तुम्ही, चरण सेवा नामदेवरायाने का मागितली? आणि मुक्काम पडल्याबरोबर पूर्वी भगवान बाबांची दिंडी आहे, विचारा त्यांना. पूर्वीच्या दिंडीमध्ये एक तासाचं कीर्तन असायचं. दिंडीत किती दमू द्या, किती चालू द्या, एक तासाचं कीर्तन असायचं. पंढरपूर जवळ आलं होतं, कीर्तनकार कीर्तन करत होता. शंकर बाबासारखा राजगुंडा होता, मस्त गोरा पान दिसायला, वाणी गोड होती, फेटा भारी बांधला होता, मस्त असे नामदेव बुवा हे असं एक एकाहून चौधरी सर काय, इकडे भरत महाराज काय, कृष्णा महाराज काय, संतोष बुवा काय, ते ओम महाराज काय, भागवत महाराज काय, अशी कीर्तनाची मांदी आली उभी राहिली होती. नवनाथ बाबा आंधळी काय ऐकायला, भगवान महाराज गर्दी सारखं तुकोबारायांचं चरित्र सांगणारा, एक एकाहून सांगायला शंकर महाराजासारख्याचं कीर्तन रंगलेलं. कीर्तनकार कीर्तनात सांगत होता, रूप सावळे सुकुमार. म्हटले उद्या जो पांडुरंग आपल्याला बघायचा तो कसा आहे? कानी कुंडल मकराकार मकराकार रूप सावळे, तो सावळा आहे. दुसरं एक प्रमाण आलं, राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा तिसरं प्रमाण आलं, पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा. एवढे प्रमाण, एवढं कीर्तन चालू असताना एक साडे सोळा वर्षाची मुलगी नाना, तिला आई माहिती होती बाप माहिती नव्हता, अशी पोरगी कीर्तनात बसली. त्या पोरीचा एक प्रॉब्लेम असा, ती दिसायला फार सुंदर आहे आणि तिला अभिमान झाला होता, माझ्या एवढी सुंदर कुणी नाही. आमच्या बऱ्याच लोकांना अभिमान झाला बरं. काही काही म्हणतात माझ्यासारखा आवाजच नाही. गप तू उद्या जातो, कोरोनाच्या काळात गेला तर शंभर रुपये सुद्धा काही कळत नव्हते आपल्या. कशाला गर्व करायचं मला? कधी कोणत्या गोष्टीचा गर्व करू नका बरं. विनंती असेल कधीच करू नका मला. सत्तेचा करू नका, श्रीमंतीचा करू नका, विद्वत्तेचा करू नका, गायनाचा करू नका, अभ्यासाचा करू नका, काही नाही महाराज. एवढंच सांगतो. सारी अवघी कामे खोटी, अंत जाणे मसनवटी, शरीराची होय माती. कशाला अभिमान करायचा? हे जाणार आहे ना. काल जसं होतं तसं आज नाही, आज जसं आहे तसं उद्या नाही. म्हणून सगळ्यांना विनंती असेल, अभिमान करत जाऊ नका. तिला अभिमान झालता पोरीला, तुम्ही फार सुंदर आहे. आई माहिती होती नाना, बाप माहिती नव्हता, एका वेश्येची मुलगी होती. आणि बापण जाणे तत्वता, माता धावणे सर्वथा, तिचं चरित्र लिहिलेलं आहे आणि त्या चरित्रामध्ये ओव्या आहे, वर्णन केलंय बुवा. तिला बाप माहिती नव्हता आणि ती पोरगी कीर्तनाला आली आणि तिनं ऐकलं बुवा देव लय सुंदर आहे, राजाचं कुमार आहे, म्हणून ती पोरगी देवा तुम्हाला पाहायला आली. नामदेवराय देवाला पाय का मागतात, त्या पायाचं कारण सांगतात. एवढं ऐका म्हणजे पुढं जाता येईल. पाय पक्के करतील पाय. म्हटले मग काय झालं म्हणे? काही नाही म्हटले, तुम्हाला पाहायला आली ती आणि जसं बारी लागून तुम्हाला पाहिलं तर तुम्ही तिला काळे दिसतात. देव काळाचे, ठाईचाची काळा अनादी बहु. म्हणून काळ्या माणसाने कधी नाराज व्हायचं नाही. देवच काळा आहे ना महाराज. ठाईचाची काळा अनादी बहु काळा. ती म्हटली बाई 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 काय कीर्तनकार सांगत होता, सावळा आणि गोरा आणि निळा, हा तर काळा आहे. म्हणून ती जोरधन भाऊ अशी बारीला लागलेली होती ना, देवाच्या पायाला मस्तक नाही लावलं तिने, त्याचे बोट आहे ना बोट, ऐका ऐका मूर्तिजापूर ऐका, असं देवाच्या पायावरती मस्तक न ठेवता बोटच मारलं. परिणाम असा झाला, आमचा देव इतका सुंदर आहे, कान्होपात्रेचा गर्व जाण्यासाठी चमत्कार झाला. कान्होपात्रेच्या सुंदर बोटानं देवाच्या पायाला नवनाथ बाबा खाटाच पडला, डोक्याला हातच लावला. मृद मधुर मधुर वाजवितो वेणू, किती मधुर आहे म्हटले बाई हा सावळा नंदनु नंदाचा गे. बाई किती गोड आहे ग.
आता मी याला सोडणार नाही. शेवाळे बाबा पायात घुंगरं बांधले त्या पोरीनं, गळ्यामध्ये विणा घेतला, हातामध्ये चिपळ्या घेतल्या. अरे माझ्या प्रत्येक मातानी घरी घेऊन जा, या वर्षीचा सप्ताह सफल होईल. ते पंढरीनाथ महाराज फड आहेत, त्यांनी इतका प्रयत्नपूर्वक दोन तीन वर्षापासून आग्रह केलाय, बाबा एक सेवा द्या, एवढं कीर्तन घरी घेऊन जा. नामदेवरायानं देवाचे पाय का मागितले, सफल होईल प्रवास माझा. इथून नेरूळला काल्याला जायचंय मला, मुंबईला काल आहे सकाळी दहा ते बारा. शंकर महाराज करून आले तिथून कीर्तन. त्या सप्त्यात उद्या काल्याचं कीर्तन आहे, पन्नासावा सप्ताह आहे, मुंबईमध्ये ठेवलेला आहे मोठा. इथून जायचंय मला तुमचं करून. ऐका, माझा प्रवास सुखाचा होईल, तुम्हाला आनंद मिळेल. पोरगी नाचून भजन करत होती, तिचं दिसणं, तिचं नाचणं, तिचं गाणं लोकांना आवडायला लागलं. आणि तिच्यावर बिदरच्या राजाची नजर पडली. कुणाची मुलगी आहे? एका वेश्येची मुलगी आहे. इथं का नाचते म्हटले, संतांचं कीर्तन ऐकून देवाच्या पायावर प्रेम करते. अरे पकडून आणा हिला, आपल्या दरबारात नाचू द्या, इतकी चांगली मुलगी आहे. वाऱ्यासारखी बातमी पोरीच्या कानावर आली, राजा मला पकडून घेऊन जाणार आहे. नामदेवराय म्हणतात, देवा तुमचे पाय किती महत्वाचे आहेत, काय करतात तुमचे पाय, ऐका का पाहिजेत मला. पोरगी पुढे पळायला लागली, पकडणारे मागे. आणि ती साडे सोळा वर्षाची पोरगी देवा तुमच्या पायापर्यंत आली. तुमच्या पायावरती तिनं मस्तक मांडलं, जसं मस्तक तुमच्या पायावरती ठेवलं तसं आपला प्राणच तुम्हाला देऊन टाकला. लोटण्याचा प्रयत्न केला, प्रेतच खाली पडलं. कुणाची मुलगी आहे? एका वेश्येची मुलगी आहे. काय केलं पाहिजे? एक ब्राह्मण म्हटले मंदिराच्या बाहेर काढा, एक ब्राह्मण म्हटले अभिषेक घालावं लागेल, एक ब्राह्मण म्हटले देवाला धुवून काढा.